नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जिल्हा परिषद मधील वरिष्ठ लिपिक ते उत्कृष्ट उद्योजिका असा प्रवास करणाऱ्या प्रसिद्ध उद्योजिका सन्माननीय रुपाली बनसोडे यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
स्पीड न्यूज या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक धन्यवाद. मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की आपण एक प्रसिद्ध उद्योजिका आहात. आपल्या हातच्या चविष्ट भोजनाने किंवा चविष्ट पदार्थांनी अगदी तुमच्या समाजामध्ये अगदी नावलौकिक झालेलं आहे. तर ही आपली जे पदार्थ बनवण्याची जी कला आहे किंवा आवड आहे, ही लहानपणापासून होती की एखाद्या प्रसंगामुळे आपण या प्रवासाला सुरुवात केलेली आहे?
तशी मला आवड ही लहानपणापासूनच आहे आणि आई जसं पोळ्या, पुरणपोळ्या वगैरे जत्रेला करायची, तेव्हापासून जास्त ओढ झाली त्याची. आणि नंतर नंतर ना मी स्पर्धा परीक्षा पण देत होते. स्पर्धा परीक्षेमार्फत ना आई 2018ला वारली, त्याच्यानंतर ना जास्त ओढ माझी जेवणाकडे गेली. मग एक लॉकडाऊनचा असा काळ होता, त्यामध्ये मी स्वतः घरगुती त्यांना मेस वगैरे देणं, परत हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांना जेवण देणं, ह्यात मला जास्त उत्सुकता वाटायला लागली.
उत्सुकता वाढेल. आपण बोलता बोलता बोललात की लॉकडाऊनच्या काळामध्ये मला ही जे डबे वगैरे देण्याची सवय जास्त लागली किंवा ते माझ्या करिअरसाठी एक वेगळा पॉईंट होता. तर मला असं म्हणायचं होतं की लॉकडाऊनच्या काळामध्ये किंवा कोरोनाच्या काळामध्ये कोणीच कोणाला ओळखत नव्हतं, अगदी स्वतःचे देखील परके झाले होते.
हो.
आईला आई म्हणत नव्हते की बाबाला बाप म्हणत नव्हतं. अशा काळामध्ये देखील तुम्ही लोकांना डबे पोहोचवलेले आहेत. तर नेमकं हे समाजकार्य कसं तुम्हाला सुचवलं, नेमकं याची पद्धत नियोजन कसं करत होतात?
ह्याची पद्धत म्हणजे कसं झालंय, आम्ही आमच्या इथे पोलिसांना सुद्धा जेवण वगैरे देत, म्हणजे पोलीस ड्युटी वगैरे दिवसभर करायची आणि प्रत्येक सोसायटीच्या बाहेर एक तरी पोलीस थांबलेलाच असायचा. पण त्यांच्याकडे बघून वाईट काय वाटायचं की हे दिवसभर थांबतात, थांबल्यानंतर ना आपल्यासारखाच तो पण माणूस आहे, तो पण एक कार्य करायला लागलाय.
बरोबर.
मग त्यांच्यापासून आम्ही पोलिसांना आधी संपर्क साधला.
बरोबर.
त्यांना सांगितलं की आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये हॉस्पिटल आहे मोठं वायसीएमचं, तर तिथे आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला 1-2 डबे दिले. तर त्यांच्या डॉक्टर, सिनियर डॉक्टर जे आहेत त्यांनी सांगितलं की चालतील आम्हाला इथे डबे वगैरे तुम्ही द्या, पोहोचवा त्यांना. मग त्यांचे जे नातेवाईक आहेत, ज्यांना कोरोना झालेला आहे त्यांना, त्या नातेवाईकांना मी डबे वगैरे द्यायचा प्रयत्न तिथे केलेला आहे. असं तिथून सुरुवात झाली.
बरोबर. अशी इथून तुमची सुरुवात झालेली आहे. म्हणजे एक समाजसेवेचा हा जो वसा किंवा वारसा आहे तुमचा, अगदी तुमच्या कुटुंबापासून सुरुवात झालेला आहे.
हो.
मग हे तुम्ही जे समाजकार्य करत होतात त्यावेळी एक तुम्हाला एक समाजकार्याची भावना होती, मग यामध्ये कुटुंबाची साथ कशी मिळत होती तुम्हाला?
जास्त करून मला माझ्या वडिलांचीच साथ भेटलेली आहे. माझे वडील शासकीय दूध योजना आर्य दूध डेअरीमध्ये आहेत आणि आम्ही त्या टायमाला आम्ही दोघंच होतो घरामध्ये. आणि पप्पा म्हणले की बाहेर, त्या पप्पांना तर बाहेर जायचं होतं, कारण पप्पा 65+ आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं, त्यांचे एक ओळखीचे मित्र होते, त्यांच्यामार्फत आम्ही तिथे मदत घेऊन तिथे डबे वगैरे पोहोचवायचा प्रयत्न केला.
म्हणजे वडिलांची साथ तुम्हाला होती, कुटुंबाची साथ होती.
हो, वडिलांची साथ होती. हो.
मग आता देखील जे तुम्ही आता जे उद्योग करत आहात त्याच्यामध्ये आणखी कुटुंबाची साथ कशी मिळते किंवा कुटुंबाचं हे जे जबाबदारी आहे आणि उद्योग?
नाही, त्यानंतर ना आम्ही 2022ला तर गावी आलो, इथे सांगली कवठे महांकाळमध्ये.
बरोबर.
तिथे आल्यानंतर ना बचत गट असतो, त्या बचत गटामध्ये गावाकडील महिलांचं कसं जास्त शिक्षणाच्या बाबतीत खूप कमी हे, त्यामुळे तेथील एक महिला होती बचत गटाची, त्या आम्ही दोघींनी मिळून एक 10 बेकरी हातात घेतल्या होत्या. त्या बेकऱ्यांना आम्ही चकली, चिवडा, लाडू असे जे दिवाळी पदार्थ आहेत ते पदार्थ आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न केला.
बरोबर. बरोबर बरोबर. म्हणजे लॉकडाऊनमध्ये आलेला तुमचा जो अनुभव होता त्या अनुभवाच्या जोरावरती तुमच्या वडिलांच्या साथीने तुमचे मूळ गाव आहे कवठे महांकाळ.
हां, साथीने. हो, कवठे महांकाळ.
मग तुम्ही म्हणलात की त्या ठिकाणी ग्रामीण भाग आहे, महिला तेवढ्या शिक्षित नसतात आणि अशा शिक्षित नसलेल्या भागामध्ये तुम्ही तो उद्योग चालवण्याचं एक धाडस केलेला आहे.
हां, नसतात. हो हो.
म्हणजे बचत गटाच्या महिलांना एकत्र केलात आणि एक जवळपासच्या बेकरींना ते तुम्ही बनवलेले पदार्थ बेकरीमध्ये विक्रीसाठी ठेवलेला आहे.
विक्रीसाठी ठेवलेले.
हा उद्योग निश्चितपणानं तुमचा हा आदर्श वाखाणण्याजोगा आहे निश्चितपणानं.
हो.
तर या निमित्तानं मला तुम्हाला वेगळा प्रश्न असा विचारायचा आहे की हा जो समाजकार्य तुम्ही करत होता या समाजकार्यामध्ये करत असताना तुम्हाला काही अडचणी आल्या का?
अडचणी म्हणजे तसं दोघींना ट्रॅव्हलिंगचा जरा त्रास झाला, कारण एकमेकींना म्हणजे तिथेपर्यंत आम्हाला सपोर्ट नव्हता कोणाचा जायचं करायचा, आणि घरातल्यांचं बंधन होतं, कारण गाव खेडभाग असल्यामुळे महिलांनी जास्त करून रात्रीचं म्हणजे डिलिव्हरी करायसाठी आम्हाला बाहेर पडावं लागायचं.
बरोबर
7-8 वाजता बसचा प्रॉब्लेम, तर त्या बाबतीत जरा थोडंसं आम्हाला तिथे त्रास आला. पण तो पण आम्ही एक 15-20 दिवसात आम्ही तो कव्हर केला, दोघींनी मिळूनच केला.
बरोबर
पण आणि ह्यामध्ये आम्ही दोघींनीच फक्त इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजे आम्ही बाकीच्या महिलांना पण घेतलं, पण त्यांना आम्ही आमच्या स्वखर्चातनं पगार वगैरे सगळं दिलेलं आहे.
बरोबर बरोबर. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये
म्हणजे त्यांना एक रोजगारच त्यांना आम्ही एक प्रकारे दिला गेला आहे.
बरोबर, हा रोजगार त्यांना उपलब्ध करून दिला आणि तुम्ही इन्व्हेस्टमेंट केला, हा बिझनेस सुरू केला.
हो, दिलाय. हो.
मला असा वेगळा प्रश्न विचारायचा आहे की लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण जी मदत केलेली आहे ती मदत करत असताना आपली एक निस्वार्थ भावना असते, पण समाज बघत असताना मात्र वेगळ्या दृष्टिकोनाने बघत असतो.
हो, बरोबर. हो.
मग त्या समाजाचा किंवा त्या समाजातील व्यक्तींचा किंवा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जात होता त्या घटकांचा तुम्हाला काही त्रास जाणवत होता का, किंवा त्या समस्या येत होत्या त्या समस्येवरती कसा उपाय काढला तुम्ही?
लॉकडाऊनच्या काळामध्ये पोलिसांना जरा थोडंसं कन्व्हिन्स करायला लागायचं होतं, कारण प्रत्येक म्हणजे तिथंपर्यंत जाणं खूप कठीण होतं. एकतर पोलीस लोक तिथे सोडत नव्हते, कारण अशा ठिकाणी ते सोडणारच नाहीत. आणि तिथनं एक मला असं वाटतं 1-2 आठवडे आम्हाला तो त्रास सहन करावा लागला.
बरोबर. बरोबर. मग त्यांची पण एक जबाबदारी होती की त्यांची एक जबाबदारी दिलेली होती, तेही तत्वनिष्ठ होते, एक माणूस होते, पण त्यांचीही एक जबाबदारी होती की त्यांनी कुणाही घराच्या बाहेर पडू न देणे किंवा तो कोरोना व्हायरस पसरू नये यासाठी त्यांनी ही जबाबदारी घेतली आणि म्हणून ते सांगत होते.
पण तरी पण आम्ही थांबलं. हो, बरोबर आहे. हो. जबाबदारी.
पण थोड्या दिवसानंतर तुमचं काम पाहून त्यांनी देखील तुम्हाला हो म्हटलेलं आहे.
हो. हो म्हटलेलं आहे.
म्हणजे
आणि त्यानंतरच मला असं वाटतं शिवभोजन म्हणून एक थाळी सुरू झाली तिथे, आणि ती 10 रुपयाला.
हां, बरोबर.
मग त्या लोकांना पण आम्ही म्हणजे फ्रीमध्ये हे करत होतो, सप्लाय करत होतो की तुम्ही तुमच्या मार्फत तुम्हाला ह्यांना द्या, लोकांना द्या. ते मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये, रुबी हॉस्पिटल म्हणा किंवा जहांगीर हॉस्पिटल पुण्यातलं, ससून हॉस्पिटल, अशा ठिकाणी त्या शिवभोजनच्या थाळी लावल्या गेल्या तिथे.
बरोबर.
मग त्यांना आम्ही म्हणजे आमच्या घरातून जेवढं सप्लाय होईल तेवढं आम्ही त्यांना सप्लाय करत होतो.
बरोबर. बरोबर. मग आता लॉकडाऊन सारख्या महामारीच्या काळामध्ये तुम्ही इतकं छान कार्य केलेलं आहात, अगदी स्वतःच्या जीवाची देखील पर्वा केलेली नाही.
हो. एक पुण्य कमवल्यासारखंच झालंय ते.
पुण्य कमस, बरोबर.
हो.
मग आता तुमचं गव्हर्नमेंट जॉब आहे, जिल्हा परिषदेमध्ये अगदी वरिष्ठ लिपी पदावरती तुम्ही काम करत आहातच, हा देखील तुम्हाला एक प्लस पॉईंट आहे.
हो. हो.
अगदी तुम्ही ते तुमचं करिअर निवडलेलं आहे आणि त्याच्यासोबत ही समाजसेवा करत आहात. तर या तुमच्या जे करिअर आहे, जे वरिष्ठ पदाचं जे तुम्ही लिपिक आहात, काम पाहत आहात, या व्यतिरिक्त मला समाजकार्याबद्दल असं विचारायचं आहे की यामध्ये तुम्हाला आणखी काय ध्येय आहे किंवा कुठंपर्यंत समाजकार्याचा तुमचा वसा आहे हा कुठंपर्यंत तो आदर्श ठेवायचा आहे?
मला महिलांना गृहउद्योग म्हणून असं एक ओपन करायचं, स्वतःचं स्वतंत्र असं.
बरं.
आणि ह्यातनं मला म्हणजे स्वतःचं काही नाही आहे, पण ज्या महिला खरंच खूप काही करू शकतात. फॉर एक्झाम्पल माझीच एक मैत्रीण आहे, त्या इथेच कोल्हापुरातच राहतात, पण त्यांच्या घरी ना बंधनं खूप आहेत. त्यांचं शिक्षण वगैरे भरपूर झालेलं आहे, पण बंधनं खूप आहेत की नाही तू बाहेर जायचं नाही. मग अशा ज्या महिला आहेत ना त्या खरंच खूप कर्तृत्ववान आहेत.
बरोबर.
त्यांना वेगवेगळ्या काही काही प्रकार असे येतात, मेहंदी काढणे फॉर एक्झाम्पल, महिलांना जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सगळ्या येतात.
बरोबर.
मग त्या महिलांना आपण एकच प्रकार असा आहे की जेवणाच्या माध्यमातून आपण त्यांना बाहेर आणू शकतो. की स्वतंत्र गृहउद्योग जरी मी त्यांना दिलं की आम्हाला हा एवढे एवढे पॉकेट्स पाहिजे चकलीचे म्हणा, तुमच्याकडून आम्ही घेऊ शकतो, आमच्या जे म्हणा मटेरियल वगैरे लागणार करणार आहे त्यांना आम्ही देऊ शकतो, असं मला करायचं आहे महिलांना.
बरोबर, बरोबर. बरोबर. म्हणजे जरी त्यांच्या घरामध्ये बंधन असतील तरी सुद्धा घरी बसून ते बनवू शकतात आणि ते तुम्हाला देऊ शकतात, तुम्ही ते बाजारामध्ये आणू शकता.
हां, हो, बनवू शकतात. हो हो,
म्हणजे अशा काही अडचणी ज्या समस्या आहेत ज्यांच्यात करण्याची खूप ताकद आहे, शिक्षण आहे, सगळं करण्याची, पण काही समाज माध्यमांच्यामुळं किंवा समाजामुळे ते इथपर्यंत येऊ शकत नाही, त्यासाठी तुम्हाला हा एक पर्याय करायचा आहे.
ताकद आहे. हो, पर्याय करायचा.
मग आता सध्या तुमचे कुठले कुठले प्रॉडक्ट सुरू आहेत किंवा नुकत्याच अलीकडच्या काळामध्ये तुम्ही एखादा वेगळा पदार्थ बनवलेला आहे का?
सध्या आम्ही बाहेरचे म्हणजे पंजाबमधले जे स्वीट्स आहेत तशा प्रकारचे आम्ही बनवायचा प्रयत्न करतोय.
आणि म्हणजे की आता खाकरा म्हणा, म्हणजे पौष्टिक असे तशा प्रकारचे.
पौष्टिक असणारे.
हो, लहान मुलांना जे पौष्टिक आहेत, बालभवन, अंगणवाडी वगैरे आहेत, त्या मुलांना जे द्यायला लागतात खाकऱ्या प्रकारचे, ते सगळे आम्ही इथे बनवायचे पदार्थ करायला लागतो.
बरोबर. बरं. मग लहान मुलांचा तुम्ही आता जो उल्लेख केला, त्या लहान मुलांसाठी झटपट होणारा एखादा पदार्थ आहे की ज्यांचा पौष्टिक असेल, कारण आज समाजामध्ये प्रत्येक आईची ही कंप्लेंट आहे की माझ्या मुलग्याला हे आवडत नाही, ते आवडत नाही, त्याच्यामुळं त्याच्यावरचा परिणाम किंवा त्याचा परिणाम अभ्यासावरती होतो किंवा शिक्षणावरती होतो.
हो.
तर यासाठी झटपट होणारा, मुलांसाठी पौष्टिक असणारा आणि मुलांना आवडणारा असा एखादा पदार्थ तुम्ही अलीकडे बनवलेला आहे का, किंवा बनवण्याचं तुमचे काय स्वप्न आहे का?
नक्कीच बनवलेलं आहे. तसं म्हणजे की मुलं आता जास्त करून कसं पालक भाजी, जास्त करून भाज्या खात नाहीत, तर त्या पालक म्हणजे आम्ही हे ओले पदार्थ जे असतात, फॉर एक्झाम्पल इडली वगैरे असे जे पदार्थ असतात ना, ते पालकचे इडली, डोसा वगैरे असे जे पदार्थ आहेत ते बनवतोय आम्ही स्वतः.
हां, बरोबर.
परत असे लाडू वगैरे, लहान मुलं लाडू वगैरे काही खात नाहीत, मेथीचे हां, मेथीचे लाडू वगैरे खात नाहीत, तर ते मखाना म्हणून एक असते पदार्थ, त्या मखानामार्फत आम्ही ते लाडू म्हणजे पौष्टिक मुलं खाल्ली जातील असं करतो.
निश्चित. थोडे टिकाऊ. हां, बरोबर. मग ह्या मुलांचा, लहान मुलांचा असणारा जो खाऊ आहे तो थोडा टिकाऊ असला पाहिजे, कारण प्रत्येक वेळी तो छोटासा त्यांच्यापुरता बनवण्यासाठी पदार्थ आपल्याला वेळ पाहिजे किंवा ते मटेरियल त्या ठिकाणी उपलब्ध पाहिजे.
टिकाऊ असलं तर हो. हो.
म्हणजे मटेरियल ज्यावेळी उपलब्ध असतो त्यावेळी बनवून ठेवून तो टिकाऊ सुद्धा बनवू शकतो अशा प्रकारे.
हो.
तर एखाद्या आपण अलीकडे बनवणाऱ्या एखाद्या पदार्थाची रेसिपी सांगू शकता काय?
आता नवीनच आम्ही एक महानगरपालिकेमार्फत हे केलं होतं, स्टॉल लावला होता. त्यांनी चायनीज भेळ म्हणून ती आम्ही गव्हाच्या पिठापासून केली होती.
गव्हाच्या पिठापासून चायनीज भेळ.
पिठापासून चायनीज भेळ केली होती.
हां,
चटणी नॉर्मली आम्ही घरीच केली होती आणि ती मुलांना जास्त तिखट पण नाही आणि जास्त गोड पण नाही, अशी नॉर्मल बनवली होती, पण घरगुती केली होती.
बरोबर
आणि कोबी हा पौष्टिकच असतो, मग कधी कधी खात नाहीत ते वासामुळं आणि असं कच्चा असल्यामुळे तो कधी खाल्ला जात नाही. पण चायनीज भेळ हा एवढे तीनच पदार्थ इन्क्लूड करून आम्ही चायनीज भेळ केली होती, स्टॉल लावला होता.
बरोबर. म्हणजे आता चायनीज जे फॅड आहे आपल्या समाजामध्ये, पण ते पौष्टिक असावं आणि ते
हो. हो, त्याला नूडल्स असं पण म्हणतात, पण ते आम्ही घरगुती केलं होतं, विकत असे काहीच नव्हतं आणलं होतं.
बरं, घरगुती. हां हां,
गव्हाच्या पिठापासूनच आम्ही ते घरगुती केलं होतं.
घरगुती बनवल्यामुळं आपल्याकडे जे आपल्याला जे ओरिजिनल मटेरियल आहे ते आपण वापरतो आणि जास्तीत जास्त त्यामध्ये काय नेमके घटक मिळतील, जीवनसत्व मिळतील यासाठी आपण प्रयत्न करून ते घालतो.
वापरतो. हो. आता ते त्यामध्ये गव्हाचं पीठ, कलोंजी म्हणून एक भेटतं, ते लहान मुलांसाठी पौष्टिक आहे आणि एकदम थंड पण असतं ते. कधी मुलं अशी खात नाहीत, नॉर्मली जर दिलं तर खात नाहीत, पण ते त्या पिठामध्ये मिक्स करून आम्ही ते त्यांना दिलं जातं.
बरोबर, छान आहे. आपला प्रवास देखील आपण ऐकत असताना आम्हाला देखील, आम्ही आमच्या कुटुंबामध्ये गेलो आणि नेमकं आम्हाला याच्यामधून काय करता येईल का, समाजसेवेच्या माध्यमातून समाजसेवेमध्ये जात असताना नेमका तुमचा आदर्श कसा घ्यावा हा प्रश्न आम्हाला देखील पडलेला आहे. नक्कीच तुमचा आदर्श आम्ही घेणार आहे.
कारण फॅमिलीचा सपोर्ट असणं खूप गरजेचं असतं, कारण आपण आता उद्योजिका आहोत, उद्योजिका आहे स्वतः मी.
वाचण्याचे बरोबर बरोबर
तर जरी मला स्वतःचं जर काही करायचं झालं पुढे बिझनेस, तर त्यामध्ये फॅमिली सपोर्ट असणं गरजेचं आहे.
असं गरजेचं. त्यासाठी सुरुवात ही आपल्या पतीपासून असायला लागते. आपल्या पतीने पहिले सपोर्ट केला तर निश्चितपणाने ते आई वडील देखील सपोर्ट करतील.
असायला पाहिजे. आई वडील. आणि पदार्थ मी जेव्हा पहिल्यांदा बनवला, तो पदार्थ बनवल्यानंतर ना पहिला माझ्या वडिलांनीच हे केलं, त्याच्यावर टेस्ट केलेली आहे.
टेस्ट केली आणि त्यांना आवडला, तिथून खरी सुरुवात झाली.
आवडला, तिथून खरी सुरुवात.
अगदी बरोबर. पण
आणि हो.
ही जी चव आहे किंवा ही जी आतली आवड आहे, आवड असल्यानंतर आपल्याला सवड मिळते, सवडीनुसार आपल्याला जे आपण करायचं ते करू शकतो.
करू शकतो. हो.
ही मूळची आवड तुमच्या आईपासून मिळालेली आहे, वडिलांपासून मिळालेली आहे आणि वारसा जो आहे तो वारसा तुम्हाला पुढे देखील चालू ठेवायचा आहे.
हो. चालू ठेवायचंच आहे.
ठीक आहे. मग असंच हे समाजकार्य करत असताना आपण या स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आहात आज या ठिकाणी. या मुलाखतीच्या निमित्तानं, या व्यासपीठाच्या निमित्तानं आमच्या समाजाला काय वेगळा संदेश द्याल? आमच्या जे काही युवा नारी आहेत ज्या आता आपला व्हिडिओ बघत आहेत किंवा आपला आदर्श घेत आहेत, हे आदर्श समोर ठेवण्यासाठी काय नेमकं त्यांना काय संदेश द्याल?
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की महिलांनी ह्या अशा कार्यामध्ये पुढे यावं की जेणेकरून आपल्या फॅमिलीचा पण सपोर्ट असला पाहिजे.
बरोबर.
आणि आता भरपूर म्हणजे जिल्हा परिषद मार्फत पण उद्यम म्हणून हे निघालेले आहेत, काय म्हणतात त्याला, विभाग वगैरे निघालेले महिलांसाठी, व्यवसायासाठी, तर त्यांनी त्याचा लाभ घ्यावा जास्तीत जास्त.
विभाग निघालेले आहेत जे व्यवसायासाठी.
आणि अशा ज्या संस्था आहेत की ज्या आपल्या फॅमिलीला पण समजवून सांगतील की बाबा ह्या अशा ह्याच्यात उद्योजकामध्ये तुम्ही या, तर त्यांनी निश्चित याचा लाभ घ्यावा जिल्हा परिषदेमार्फत.
अगदी बरोबर. म्हणजे आपल्याला स्वतःच्या कर्तृत्वासाठी, स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी अगदी आपल्याला शासनाचं देखील आपल्याला मदत मिळत असते.
मदत आणि मर्यादित राहूनच सध्या आता काम करणं गरजेचं आहे, एवढा मी सांगेल इथे.
बरोबर. म्हणजे महिलांनी मर्यादित राहून आपलं करिअर करायला हवं.
महिलांनी करिअर करायला काही हरकत नाही.
बरोबर. म्हणजे जे आपल्याला जो सपोर्ट मिळतो अगदी ट्रेनिंग पासून, जे आपण जिल्हा परिषद जोडलो गेलो त्या व्यवसायाचे किंवा त्या विभागात जोडलो गेलो तर अगदी ट्रेनिंग पासून ते आपल्याला ट्रेनिंग देते.
हो. हो. हो.
मोफत आहे ते काही कसं आहे, काय त्याचे चार्जेस असतात?
सुरुवातीला ट्रेनिंग हे मोफतच आहे, पण नंतर ना त्याचा जो लाभ आहे त्याला चार्जेस वगैरे असणार आहे. पण एकदा म्हणजे कसं आहे, ते उद्यमला 7-8 महिलांचा ग्रुप लागतो.
बरं.
त्याच्यानंतर त्यांचे जे काय आहे प्रपोजल ते पास केले जातं. मग ते जागा वगैरे बघून उद्यम म्हणजे महानगरपालिकेमार्फत किंवा जिल्हा महानगरपालिकेमार्फत त्यांना त्या जागेवरती व्यवसाय सुरू करण्यासाठी फंड दिला जातो.
फंड दिला जातो.
त्यातनं महिलांसाठी रोजगार पण भेटेल. आता सध्या राधानगरी भागात आहे ते. राधानगरी भागातील 2-3 महिलांनी हे केलेलं आहे, लाभ घेतलेला.
राधानगरी भागात आहे. म्हणजे 7-8 महिलांचा हा ग्रुप असा लागतो.
हो, त्यामध्ये गांडूळ खताचा पण असतोय. परत तुम्हाला जे शेळी पालन म्हणा किंवा तुमच्याकडे जे काय क्वालिटी आहे जेवण बनवण्याची म्हणा, तसं तुम्हीच त्यांना सांगू शकता. तुमचं जे प्रोजेक्ट आहे ते तयार करून तुम्ही महानगरपालिकेला जे उद्यम आहे तिथे जाऊन सांगू शकता.
बरोबर. म्हणजे तुम्हाला जी जी आवड आहे, अगदी शेती क्षेत्रात असेल, उद्योग क्षेत्रात असू दे, जी आवड तुम्हाला आहे किंवा ज्यामध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे ते संदर्भ संकल्प त्यांना ती जी जी इच्छा आहे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ते तुम्हाला नियोजन सांगत असतात, त्याचं प्लॅनिंग करून देतात.
हो, शेती क्षेत्रात असू दे. सांगितलं त्याच्या नियोजन सांगत असतात. हो.
आणि त्यासाठी मग आर्थिक पाठबळ कसं निर्माण होतं आपल्याला?
ते महिलांसाठी म्हणजे ह्याच्यातनं शासनाकडनं महिलांसाठी सबसिडी मार्फत येतं.
सबसिडी मार्फत.
हो.
मग त्यासाठी आपल्याला त्यांचे जे काही नियम अटी आहेत, जे डॉक्युमेंट्स आहेत आपल्याला पूर्ण करावं लागतं सगळ्या 60
तेच त्यांना पूर्ण सगळा प्रोजेक्ट त्यांना दाखवायला लागतो की आमचा असा असा गाळा आहे आणि आम्ही 7-8 महिला आहेत, त्या महिला बनवून आम्ही करणार आहे असं.
बरोबर
मग त्यानंतर ना तुमचा फंड तो निधी जो काय आहे तो येतो.
बरोबर. छान, खूप छान आपण माहिती दिलेली आहे. अगदी तुमचं वरिष्ठ लिपिकपासून तुमच्या ते संबंधित असणारा जो तुमचा विभाग आहे आणि त्याचबरोबर हे सांभाळत सांभाळत तुम्ही अगदी जे उद्योग आहे, बेकरी पदार्थांचा आहे, थोडं ऐकून.
हम्म. हम्म. आणि एक मला सांगायला लागणार आहे की इथे महिलांनी म्हणजे की महिला आता जास्त करून सौंदर्यावरती लक्ष केंद्रित करतात, पण ज्या खरंच खूप आमच्यासारख्या महिला आहेत की सौंदर्याकडे लक्ष न देता, म्हणून मी म्हटले की मर्यादित राहून की बाकीच्या सगळ्या गोष्टीकडे न देता तुम्ही जर जे आता आमचा जो स्ट्रगल आहे MPSC सरळ सेवेमार्फत जो केलेला आहे त्यातनं आम्ही हा पण बिझनेसचा पण एक स्वतंत्र व्यवसाय निवडला, तसं तुम्ही पण काहीतरी करू शकता त्यातनं, आणि यातनं फॅमिलीचा सपोर्ट हा तुम्ही घ्याच, एवढंच मला.
हां, बर बर बरोबर बरोबर बरोबर. अगदी बरोबर, अगदी बरोबर. फॅमिली सपोर्ट तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी माझं मत कुठल्याही फॅमिलीनं विरोध केला असं जाणवलेलं नाही आहे, दिसून येत नाही.
हम्म. हो.
तर खरे तर सुरुवात जो उर्मी आहे, तो ऊर्जा ही आपल्यात असावी लागते.
हम्म.
कारण तुम्ही एक अगदी आईचं छत्र हरवलं, त्याचबरोबर तीही छत्र हरवलं असताना देखील वडिलांच्या साथीनं आपण सरळ सेवेच्या माध्यमातून अगदी लिपिक पदावर गेला, त्यानंतर वरिष्ठ पदावरती आपण पोस्ट मिळवला.
हो. हम्म.
आणि हे करता करता हा अभ्यास हा असा आहे की त्यासाठी दुय्यम काय असावं लागत नाही, तर एकच करावा लागतो.
दुय्यम काहीच एकच करावं लागतं.
अभ्यास एक अभ्यास केला तर तो आपण सातत्याने पूर्ण करू शकतो.
हो, करू शकतो.
त्याला दुसरं काय एखादा मोबाईल घेऊन बसला किंवा त्याला काही साथ दिली असं होत नाही.
नाही नाही.
एक तर एक मार्ग करावा लागतो. आणि याच्यातून तुम्ही ती नोकरी मिळवला, ती नोकरी करत करत तो उद्योग देखील तुम्ही सांभाळत आहात.
हो. हम्म.
आणि या सगळ्या प्रवासामध्ये हाच एक आदर्श समाजासमोर आहे की तुम्ही निश्चितपणे सांगितलात की महिलांनी आता जे सौंदर्याकडे लक्ष न देता, कारण प्रत्येक चेहरा जो वरून सुंदर दिसणारा चेहरा जो आतून सुंदर असेल असं सांगता येत नाही, पण आपलं आतलं सौंदर्य जर निश्चितपणे सुंदर असेल,
हो. हम्म. बरोबर आहे. नाही, मी ही गोष्ट अनुभवली आहे म्हणून मी सांगितलं.
बरोबर, म्हणजे आतून आपला जर जो चेहरा आहे, आतला जो चेहरा आहे तो जर सुंदर बनवला तर हे जग सुंदर आहे,
चेहरा आहे. हो. तुमचं काम आणि स्वभाव जास्त करून मॅटर करते या गोष्टीला.
मॅटर करतं.
हो.
ते तुमचं दिसून, त्यासाठी तुम्हाला गाजावाजा करावा लागत नाही, ते दिसून येतं तुम्ही तुमच्या कामातून, तुमच्या कर्तव्यातून किंवा तुमच्या स्वभावातून.
दिसून येतं. लागत नाही, दिसून यायला पाहिजे. हो. जरी तुमचं साधं राहणीमान जरी असलं ना तरी तुमचं काम जास्त तिथं दिसलं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही सामाजिक काम करताय म्हणजे तुमचं फक्त तिथं नटून करून जाणं नाही मॅटर करणार तिथे.
बरोबर.
आता आम्ही स्वतः जिल्हा परिषदला असून सुद्धा साधं सिम्पलच राहतो.
अगदी बरोबर.
असं मग तेच जर तुम्ही तुमचं काम जर तिथे दाखवलं तर नक्कीच तुम्ही निश्चित पुढे जाऊ शकता.
अगदी निश्चित.
हो.
या व्यासपीठाच्या निमित्तानं मला तुमचा जो संदेश आहे, हा संदेश पुढेपर्यंत समाजापर्यंत पोहोचवायचा आहे.
नक्कीच.
कारण ही एक नारी आहे आणि ही नारीच एक समोर असणाऱ्या नारीला एक एक आपला आदर्श ठेवू शकते.
ठेवू शकतो.
आपण आज या व्यासपीठावर आलात, आपला वेळात वेळ काढून आम्हाला बहुमूल्य असं मार्गदर्शन केलात, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपला जो प्रवास आहे, जीवन प्रवास, निश्चितपणानं समाजाला प्रेरणादायी ठरणार यात तीळ मात्र शंका नाही.
हो.
आपण आलात या ठिकाणी, आमचं स्पीड न्यूज व्यासपीठाच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.